आजच्या विशेष बातमीमध्ये साहित्य विश्वातील एक सुंदर क्षण. रोझोदा गावात नुकताच संपन्न झाला भव्य पुस्तक प्रकाशन सोहळा. रोझोदा येथे दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी कवी राजेंद्र चौधरी यांच्या दिवा तुळशीरामाचा या कविता संग्रहाचं भव्य प्रकाशन सोहळा पार पडला. हा सोहळा महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. राजेंद्र चौधरी यांच्या काव्यलेखनाची परंपरा मोठी असून त्यांचे अनेक स्वलिखित लेख आणि कविता संग्रह आधीच वाचकांच्या पसंतीस उतरले आहेत. या प्रसंगी ज्ञानधारा या लेखसंग्रहाचं आणि श्रीराम मंदिर व कामसिद्ध मंदिर विश्वस्त मंडळाच्या वतीने प्रकाशित कामसिद्ध महाराजांची आख्यायिका या पुस्तिकेचंही प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज, महाराष्ट्राचे हास्यकवी अशोक काका नायगावकर, भरत महाराज, दुर्गादास महाराज, प्राध्यापक होले, डॉक्टर अतुल सरोदे तसेच स्थानिक मान्यवर आणि पत्रकार मित्रही मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार स्वतः राजेंद्र चौधरी यांनी शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन केला. या प्रसंगी डॉक्टर अतुल सरोदे, स्वाती शृंगारपुरे, आर बी सोनवणे, विजय लुल्हे आणि स्वतः राजेंद्र चौधरी यांनी कविता सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन नंदू पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन स्वतः राजेंद्र चौधरी यांनी व्यक्त केले. रोझोदा गावातील हा साहित्यिक सोहळा म्हणजे कविता, संस्कृती आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम होता. व्हिडिओ जर्नलिस्ट आशिष सोबत मी वैदेही, Bharat चोवीस ताससाठी जळगाव.